पुण्यातील मोंढवा परिसरातील तब्बल कोट्यावधीच्या शासकीय जमिनीच्या गैरव्यवहाराने राज्याला हादरून सोडलेलं आहे आणि मागील काही दिवसापासून चर्चेत असलेलं प्रकरण आज मोठ्या वळणावर पोहोचलं आहे. या घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार मानले जाणाऱ्या शीतल तेजवानीला अखेर पुणे पोलिसांनी अटक केली आहे. दोन वेळा चौकशी करूनही ती टाळाटाळ करत असताना बुधवारी रात्री उशिरा तिला अटक करण्यात आली. आज तिला पुणे न्यायालयात हजर केलं जाणार आहे. पोलीस कोठडीची मागणी होईल आणि यानंतर या हाय प्रोफाईल केसच्या तपासाला नेमकं कोणती दिशा मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पुण्यातील सुमारे चाळीस एकराचा प्रचंड मूल्यवान शासकीय महारवेतनाची जमीन आणि याचा गैरव्यवहार. ही जमीन बनावट कागदपत्र वापरून जमीन देण्यात आली आणि शासनाची कोट्यवधीनं फसवणूक झाली, असे गंभीर आरोप Sheetal tejwani यांच्यावर आहेत. कोरेगाव पार्कमधून जिथे चाळीस एकराची जमीन, जिचे बाजार किंमत जवळपास अठराशे कोटी रुपये इतकी आहे, तर ती केवळ तीनशे कोटी रुपयापर्यंत अमेडिया एंटरप्राइजेस या कंपनीला विकली गेली. ही कंपनी जोडली जाते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र Parth Pawar यांच्याशी. मुद्रांक शुल्कात सवलत मिळून शासनाची सरळ सरळ फसवणूक केली. या प्रकरणात निलंबित झालेले अधिकारी तहसीलदार सूर्यकांत येवले यांचा सहभाग असल्याचंही समोर येत आहे. पिंपरी चिंचवड पुणे शहर पोलिसांकडे त्यांच्या विरोधात स्वतंत्र गुन्हा आधीच नोंदवलेला आहे. पण या संपूर्ण प्रकरणावर सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित केला आहे माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुमार यांनी. त्यांचं म्हणणं आहे की शीतल तेजवानीला अटक झाली, परंतु अटक ज्या टप्प्यावर झाली ती संशयास्पद आहे. येत्या काही दिवसात विधानसभा अधिवेशन सुरू होत आहे. सरकारवर विरोधक ओरडू नयेत की कारवाई होत नाही, यासाठी ही घाईत केलेली कृती असू शकते, अशी शंका ते व्यक्त करतात. ते म्हणतात, या प्रकरणाची समिती स्थापन केली आहे, तिची मुदत सहा तारखेला संपत आहे. चार डिसेंबरला शीतलला चौकशीसाठी बोलवलं होतं, पण वास्तविक तिने चौकशीसाठी हजर राहण्याची शक्यता नव्हती. त्यामुळे तिची घाईघाईत अटक देखील करण्यात आली आहे का? विजय कुमार आणखी एक गंभीर आरोप मुद्दा मांडतात. या अटकेबद्दल आनंद होण्यासारखं काहीच नाहीये. सगळ्यांना अटक होईल आणि तपास, कोणतीही व्यक्ती मोठी असो किंवा लहान, समोरच्यांवर कारवाई होईल तेव्हाच पोलिसांनी काम केलं असं म्हणता येईल, नाहीतर हा केवळ धूळफेक आहे. त्यांनी पार्थ पवारांना थेट उल्लेख करून म्हटलं आहे. या गुन्ह्यात अमेडिया कंपनीचे दोन संचालक आहे. एकावर गुन्हा दाखल झाला, दुसऱ्यावर नाही होत. हा कायदा कुठला? ते प्रभावशाली आहेत, वकिलांची फौज त्यांच्या सोबत आहे. आतापर्यंत झालेल्या कारवाईतून त्यांनी वेगळी वागणूक मिळत असल्याचं स्पष्ट दिसत आहे. या प्रकरणाची गोष्ट इतकी साधी नाहीये. ही जमीन महार वतन जमीन मुळात शासनाची मालकी असलेली आणि भारतीय वनस्पती संरक्षण संस्थेकडं भाडेतत्वावर दिलेली होती. म्हणजेच कोणत्याही वतनदाराने, कोणत्याही खाजगी व्यक्तीने, कोणत्याही कंपनीची ही जमीन विकण्याचा अधिकारच नव्हता. तरीही बनावट कागदपत्राचा आधार घेऊन ही जमीन परस्पर विकली गेली. आता पुढे असा प्रश्न राहतो की Sheetal tejwani ही संपूर्ण घोटाळ्याची मुख्य सूत्रधार आहे की तिच्या कोणीतरी तिच्यावर राजकीय संरक्षणाखाली काम करणारा प्यादा आहे? जमिनीचा व्यवहार ज्या कंपनीत झाला ती पार्थ पवारांशी संबंधित असेल तर तपासाची दिशा कोठे जाईल? निलंबित अधिकारी आणि संबंधित वतनदाराचे स्टेटमेंट्स पोलिसांना काय सांगणार? हे फक्त आर्थिक फसवणूक आहे की या पाठीमागे मोठं राजकीय लोभ आहे? आणखी एक महत्त्वपूर्ण गोष्ट, या प्रकरणात पोलिसांनी जर खरोखरच निष्पक्ष तपास केला तर मोठे मोठे नावे अडकू शकतात आणि जर तपास अर्धवट राहिला तर तेही स्पष्ट होईल की कारवाई केवळ दाखवण्यासाठी होती. सध्या हे प्रकरण महाराष्ट्रातील सर्वात उच्च प्रोफाईल घोटाळ्यापैकी एक बनलं आहे. आता न्यायालय, पोलीस, राज्य शासन तिघांची कसोटी लागली आहे आणि पुढील काही दिवसात या प्रकरणात नवं वळण येणार हे निश्चित आहे. तर पार्थ पवार या प्रकरणाशी संबंधित आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई का होत नाही असे आरोप त्यांच्यावर होत आहे. त्यामुळे या प्रकरणाबद्दल आपलं काही मत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.